आपण पाहताय महाधुरळा.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
नमस्कार, Mahadhurala यूट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. सध्या जत तालुक्यात चर्चा आहे ती साखर कारखान्याची. त्यानंतर चर्चा सुरू झाली आता जिल्हा परिषद आणि नगरपालिका निवडणुकीची, पंचायत समितीची. म्हणजे एकूणच जत तालुक्यातलं वातावरण हळूहळू राजकीय तापत आहे. विधानसभा निवडणुकीत गोपीचंद पडळकर यांनी विक्रम सावंत यांचा पराभव केला. त्या दृष्टीनं अनेक घडामोडी, राजकीय घडामोडी मोठ्या प्रमाणात त्यानंतर घडल्या. अनेकांनी भाजपला रामराम केला, काहींनी शिवसेनेत प्रवेश केला, काहींनी अजित पवार गटात प्रवेश केला. म्हणजे एकूणच विधानसभा निवडणूक आणि त्या पार्श्वभूमीवर घडलेल्या मोठ्या प्रमाणात राजकीय घडामोडीमुळं सध्या जत तालुक्यात आता नवीन राजकीय समीकरणं तयार होताना दिसत आहेत. आणि त्या सगळ्यात पुढाकार आहे तो या साखर कारखान्याच्या वादाचा. जयंत पाटील आणि गोपीचंद पडळकर यांच्या वादाचे पडसाद आता संपूर्ण तालुक्यात उमटत आहेत. तालुक्यातनं उत्तर प्रत्युत्तर, वाद प्रतिवाद सुरू झालेला आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता जत तालुक्यातला जो नगरपालिका आहे जतची, त्याच्या नगराध्यक्षपदाची निवडणूक गाजणार हे नक्की आहे. याशिवाय एकूणच नगरपालिकेची ही निवडणूक निश्चितपणे गाजणार आहे, कारण ताकदीचे उमेदवार महाविकास आघाडी आणि महायुतीकडं दोन्हीकडं प्रचंड ताकदीचे उमेदवार आहेत. त्यामुळे त्या ताकदीच्या उमेदवारात नेमकं कुणाला उमेदवारी मिळणार, बंडखोरी होणार का, यावरच त्याचा निकाल अवलंबून होणार आहे. सध्या तरी नगरपालिकेवर गेल्या अनेक वर्षे काँग्रेसचं वर्चस्व होतं. म्हणजे या नगरपालिकेवर नव्हे तर जत तालुक्यावर काही वर्षे काँग्रेसचं वर्चस्व आहे. पण अलीकडं यामधल्या 2-3 वेळा भाजपनं इथं आमदार भाजपचा निवडून आला. त्यामुळं बालेकिल्ला जो काँग्रेसचा अनेक वर्षे होता त्या बालेकिल्ल्याला थेट भगदाड पाडण्याचं काम भाजपनं केलं आहे. गेल्या काही वर्षात भाजपमध्ये इनकमिंग होणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. काही बाहेर पडले पण आल्यांची संख्याही मोठी आहे. त्यामुळे एकूणच जत नगरपालिकेची निवडणूक यंदा चुरशीची होणार हे जवळजवळ नक्की आहे. तब्बल 30,000 मतदार या निवडणुकीत आपलं मत देणार आहेत. 11 प्रभागात 23 नगरसेवक निवडून येणार आहेत. आणि विशेष म्हणजे सध्या या नगरपालिकेत ज्या पद्धतीनं सध्या तयारी सुरू आहे, दिवाळीचे ज्या पद्धतीनं राजकारणाचे फटाके फुटले ते पाहता नेमकी उमेदवारी कोणाला मिळणार आणि बंडखोरी कोण कोण करणार याला अतिशय महत्त्व आलेलं आहे. सध्या तरी जे चर्चेत नाव आहेत त्यामध्ये सुरेश शिंदे सरकार आणि सुजय शिंदे नाना हे दोन महाविकास आघाडीकडून इच्छुक आहेत, त्यांची नावं चर्चेत आहेत. आणि भाजपच्या वतीनं 3 नावं चर्चेत आहेत, त्यामध्ये डॉक्टर रवींद्र आरळे आहेत, परशुराम तावरे आहेत आणि विक्रम ताड आहेत. म्हणजे जसं महायुतीकडं उमेदवारांची संख्या जास्त आहे तसंच महायुतीमध्ये आहे. म्हणजे दोन्हीकडं नेमकी उमेदवारी कोण मिळणार, रिंगणात दोघं राहणार की तिरंगी होणार, यावरच या निवडणुकीचा मोठं भवितव्य अवलंबून राहणार आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर सध्या या निवडणुकीत सर्वात महत्त्वाची भूमिका राहणार आहे ती माजी आमदार विक्रम सावंत यांची. खासदार विशाल आणि आमदार जयंत पाटील हे जिल्हा पातळीवर निर्णय घेतील, पण तालुका पातळीवर, नगरपालिका पातळीवर सगळ्यात महत्त्वाची भूमिका राहणार आहे ती माजी आमदार विक्रम सावंत यांची. याशिवाय माजी आमदार विलासराव जगताप जे भाजपमध्ये होते, पण अलीकडेच त्यांनी अजितदादा गटात, राष्ट्रवादी अजितदादा गटात प्रवेश केलेला आहे. रवी तम्मनगौडा यांची पण तीच अवस्था आहे, त्यांनीही अजितदादा गटात प्रवेश केलेला आहे. त्यांनी बंडखोरी केली विधानसभेला, त्यामुळे आता त्यांची भूमिका या नगरपालिका निवडणुकीत महत्त्वाची आहे. आणखी 4-5 लोकांची महत्त्वाची भूमिका आहे, त्यामध्ये जिल्हा बँकेचे संचालक प्रकाश जमदाडे आहेत, त्यांची भूमिका. याशिवाय जनसुराज्यचे तालुका अध्यक्ष बसवराज पाटील आहेत, चळवळीत मोठ्या प्रमाणात काम करणारे विक्रम ढोणे आहेत, माजी सरपंच आणि RPIचे माजी जिल्हाध्यक्ष संजय कांबळे, या 5-6 जणांचा एकूण जो काय राजकीय भूमिका आहे ती भूमिका या निवडणुकीत अतिशय महत्त्वाची ठरणार आहे. मुळात काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचं एकूण एकत्रीकरण होणार का, महाविकास आघाडी होणार की पुन्हा वसंतदादा आघाडी नव्यानं जन्म घेणार, यावरच बरंच काही अवलंबून आहे आणि त्याचा निर्णय सर्वस्वी अवलंबून आहे तो विशाल पाटील आणि जयंत पाटील यांच्यावर. यापूर्वी वसंतदादा आघाडीचा प्रयोग काही वेळा यशस्वी झालेला आहे, त्यामुळे पुन्हा वसंतदादा आघाडी की जागा जास्त देऊन नगराध्यक्षपद आपल्या पदरात पाडून घेण्याचा प्रयत्न काँग्रेस करेल की शरद पवार गट करेल, यावरच निकाल मोठ्या प्रमाणात अवलंबून आहे. सध्या तरी काँग्रेसच्या वतीनं जे सुजय नाना जे मार्केट कमिटीचे सभापती आहेत, BR Shinde यांचे नातू आणि अशोक शिंदे यांचे ते सुपुत्र आहेत, झेडपीचे उपाध्यक्ष अशोक शिंदे होते, पत्नी त्यांच्या नगरसेविका आहेत, ग्रामपंचायत सदस्य म्हणून सुजय नाना यांनी चांगलं काम केलेलं आहे. विविध उपक्रम राबवणारे सुजय नाना या मतदारसंघात या नगराध्यक्षपदासाठी इच्छुक आहेत, त्यांनी जोरात तयार केले. त्यांना तगडं आव्हान आहे ते सुरेश शिंदे सरकार यांचं. शरद पवार गटाचे नेते माजी सरपंच तब्बल 40 वर्षे जतचं राजकारण या सुरेश शिंदे यांच्या भोवती फिरतंय, त्यामुळे त्यांना जतच्या राजकारणाचं हे केंद्रबिंदू आहे. बाजार समितीचे माजी सभापती आहेत, त्यांची भूमिका अतिशय महत्त्वाची ठरणार आहे, कारण त्यांनी आता इच्छा व्यक्त केली की मी नगराध्यक्ष होणार. त्यामुळं सुजय शिंदे की सुरेश शिंदे, सरकार की नाना, हे अतिशय हे ठरणं महत्त्वाचं आहे आणि ते ठरलं तरच एकास एक लढत होणार आहे, नाहीतर तिरंगी लढत नक्की आहे.
महायुतीच्या वतीनं रवींद्र आरळी, जे भाजपच्या स्थापनेपासून डॉक्टर या पक्षासोबत आहेत, एकनिष्ठ आहेत. सध्या ते सिमेंट कॉर्पोरेशन महामंडळाचे संचालक आहेत. भाजपच्या राज्य पदाधिकारी सदस्य सुद्धा आहेत. याशिवाय भाजपच्या मेडिकल फोरमचे ते उपाध्यक्ष आहेत. जे त्यांची ताकद मोठी आहे. विधानसभा निवडणुकीत त्यांनी ताकद दाखवलेली आहे. संपर्क अतिशय चांगला आहे. या सगळ्या जोरावर डॉक्टर रवींद्र आरळी हे नगराध्यक्ष पदासाठी मैदानात उतरणार. आणखीन एक भाजपचे आहेत ते म्हणजे विक्रम ताड, जे ताड गुरुजींचे सुपुत्र आहेत. विजय ताड ते त्यांचे बंधू माजी नगरसेवक होते. जागर फाउंडेशनच्या वतीनं हे ताड सध्या काम करत आहेत. त्यांचे वडील जे ताड गुरुजी हे जत तालुक्यातलं एक मोठं नाव आहे. त्यामुळे आता विक्रम ताड हे सुद्धा या मैदानात उतरणार आहेत. परशुराम मोरे जे माजी नगरसेवक आहेत, जागर फाउंडेशनच्या वतीनं त्यांचं काम अतिशय चांगलं आहे. त्यांचे वडील उपसरपंच होते, त्यामुळे परशुराम मोरे यांची उमेदवारी सुद्धा अतिशय महत्त्वाची आहे. आणखीन एक उमेदवार आहेत हर्षवर्धन कांबळे, जे RPIचे माजी जिल्हाध्यक्ष संजय कांबळे यांचे सुपुत्र आहेत. अनेक वर्षे संजय कांबळे हे सरपंच होते, उपसरपंच होते, सदस्य होते. त्यामुळं RPIच्या वतीनं आता हर्षवर्धन कांबळे सुद्धा इच्छुक आहेत. आणखीन एक इच्छा आहे शिवसेना उबाठा गटाचे सागर पाटील यांच्या पत्नी आरू पाटील, ज्या शिवसेनेच्या उबाठाच्या जिल्हाध्यक्ष आहेत. त्यामुळे इच्छुकांची महाविकास आघाडीकडं आणि महायुतीकडं फार मोठी नसली तरी जे आहेत ते ताकदीचे उमेदवार आहेत. त्यामुळं त्यांच्यात उमेदवारी कोणाला मिळणार, कोणाला दिलं जाणार यावरच लढत अवलंबून राहणार आहे. सध्या तरी प्रत्येकाला वाटते की आपल्याला उमेदवारी मिळेल, त्यामुळे प्रत्येकजण जोरात तयारी सुरू केलेला आहे. येत्या काही दिवसात या संदर्भातली उमेदवारी जवळजवळ निश्चित होईल. चंद्रकांत दादा भाजपची उमेदवारी ठरवतील आणि इकडं विशाल पाटील आणि जयंत पाटील हे महाविकास आघाडीचा उमेदवार ठरवतील. त्यामुळं जिल्हा आणि राज्य पातळीवरून काय आदेश येतो हे अतिशय महत्त्वाचं आहे. या सगळ्या घडामोडीत सरकारांची भूमिका, सुरेश शिंदे सरकारांची भूमिका अतिशय महत्त्वाची आहे. उमेदवारी मिळाली तर ते लढतील, नाही मिळाली तर ते बंडखोरी करतील का, केलं तर काय होणार, हे सगळं जतचं राजकारण फिरणार का, हे सगळं महत्त्वाचं आहे. सगळ्यात महत्त्वाची भूमिका आहे आमदार गोपीचंद पडळकर यांची. सध्या सरकार विरुद्ध गोपीचंद पडळकर हा नवा वाद कारखान्याच्या माध्यमातून सुरू झाला आहे. त्यामुळे गोपीचंद पडळकर यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावणार. अनेकांच्या ज्या भूमिका आहेत त्यामध्ये पडळकरांची भूमिका महत्त्वाची आहे, कारण विधानसभा निवडणुकीत त्यांनी यश मिळवलं. आता त्यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे की जत तालुक्यात, जत नगरपालिकेत आपला झेंडा, आपला नगराध्यक्ष, आपलं बहुमत मिळवायचं आहे त्यांना. त्यामुळं ते आता पडळकर यामध्ये जास्त लक्ष घालणारे नक्की आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर एकूणच जतचा आगामी नगराध्यक्ष कोण, जत नगरपालिका कोणाच्या ताब्यात जाणार, काय राजकीय घडामोडी घडणार, महाविकास आघाडी, महायुती आणि वसंतदादा आघाडी यापैकी नेमकं कोण सत्तेवर येणार हे सगळं अवलंबून आहे पुढील राजकीय वातावरणात. आता आपण पाहूया जतमधील काही जिल्हा परिषद, काही पंचायत समितींचा आढावा पण या पुढच्या भागात आपण नक्की घेऊ. जत तालुक्यातल्या राजकारणासंदर्भातला आपल्याला काही बातम्या हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala YouTube channel. धन्यवाद.